अखंड मराठा समाज आंबेगाव तालुका व सर्व संलग्न संघटना या ठिकाणी ghodegaon police station या ठिकाणी उपस्थित आहे. आणि विषय आहे की मागल्या हप्त्यामध्ये आझाद मैदानला मुंबईला मनोजदादा jarangepatil यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं होतं, त्या आंदोलकाला जे आंदोलक गेले होते आंदोलनाला, तर संगीता वानखडे नामक एक स्वतःची जाहिरात करणारी बाई ही समाजात कुठंतरी यूट्यूबच्या माध्यमातून फेमस होण्याचं काम करीत आहे. आणि तिने आंदोलकांच्या बाबतीत जे काय अश्लील त्यांच्या महिलांच्या बाबतीत उद्गार काढले, त्यामध्ये असे उद्गार काढले की आंदोलक मनोजदादांबरोबर आंदोलनाला गेले का त्यांच्या बायका कुठं झोपतात, तर तिने तिची हिस्ट्री आठवावी का ती आजपर्यंत कुठं कुठं झोपलेली आहे. आणि तिने आज आपल्या भारतीय संविधान कायद्याच्या नुसार 354 आणि 509 अंतर्गत हा महिलांचा अपमान केलेला आहे. तर हिच्या वेळी जर माननीय पोलिसांनी आणि शासनाने घालण्यात यावी, त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी ghodegaon police स्टेशनचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते उपस्थित नव्हते. तर आम्ही या ठिकाणी त्यांचे जे प्रभारी आहेत PSI Pawar साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. पवार साहेबांनी आम्हाला 7 दिवसाची मुदत दिलेली आहे की 7 दिवसात आम्ही पत्रव्यवहार करून हा गुन्हा दाखल करून घेतो. आणि दुसरं एक निवेदन असं का यावेळेस हे आंदोलन चालू आहे अनेक दिवस, तर लक्ष्मण हाके नामक माणूस हा आंदोलनाविषयी, या आंदोलकांविषयी आणि त्या समाजाविषयी, मग मराठा समाज असेल त्याविषयी जातीय तेढ निर्माण करतो आणि अशा प्रवृत्तीची माणसं या जातीमध्ये भांडणं लावतात. तर ह्या लक्ष्मण हाके विरोधात बी कुठंतरी कायद्याला जरब बसला पाहिजे आणि या लक्ष्मण हाकेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने मागणी आहे. या ठिकाणी आम्ही सर्व जमलेले मुंबईला जाणारे आंदोलक आहोत, अखंड मराठा समाजाचे या तालुक्यातील आंदोलक आहोत. तर आमची एकच मागणी राहील का अशा समाजकंटकांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे एवढी विनंती करतो. नाहीतर आम्ही येत्या 8 दिवसात या ठिकाणी ठिय्या आंदोलन घेऊन जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिला बंधू भगिनी असतील आणि सर्व अखंड मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील, या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनला किंवा ghodegaon police station असेल या ठिकाणी ठिय्या आंदोलन करील, ही आम्ही विनंती करतो. लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घ्यावा. एक मराठा.
अखंड मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीनं आज घोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही मराठा सेवक सर्वजण या कारणास्तव उपस्थित आहोत की ज्यावेळी आमचे मनोजदादा jarangepatil यांनी मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषण केलं, त्यावेळी आमचे सर्व मराठा बांधव हे दादांसमवेत ज्यावेळी उपोषणात सहभागी झाले आणि आमच्या सर्व माता भगिनी या तालुक्यात थांबून या आमच्या मराठा बांधवांसाठी कुठंतरी त्यांचं कुपोषण होऊ नये इथनं आम्ही चटणी भाकरी वगैरे या व्यवस्था किंवा मागून पाणी सगळ्या गोष्टी, सरकार जरी नीच पद्धतीने आमच्या मराठा बांधवांशी पहिल्यांदा वागलं, त्यांना पाणी बंद केलं, हॉटेल्स बंद केले, त्यांची व्यवस्था करण्यासाठी ज्या आमच्या माता भगिनी तालुक्यात थांबलेल्या होत्या आणि त्यांच्याबद्दल अपशब्द वापरून ज्या ज्या संगीता वानखेडे आहेत त्यांना आमच्या मराठा भगिनींचा इतिहास कदाचित माहीत नसावा. आमच्या मराठा भगिनी ह्या आतापर्यंत आमचा पूर्वीचा जो इतिहास आहे की ज्या पतीच्या मागे पतिव्रता म्हणून सती जात होत्या आणि ह्या भगिनींच्या साठी जर हिने असे अपशब्द काढावे, आम्ही पण खूप खालच्या पातळीवर बोलू शकतो, परंतु आम्हाला हे महाराजांचे संस्कार नाही आहेत. आणि या विरोधात आम्ही आज घोडेगाव या ठिकाणी त्यांच्या विरोधात FIR नोंद केलेली आहे. साहेबांनी आम्हाला 7 दिवसाची मुदत दिलेली आहे, परंतु जर या 7 दिवसात तिच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व महिला भगिनी आंबेगाव तालुका मराठा समाज हा इथं तीव्र आंदोलन करील आणि नंतर जो काही परिणाम होतील ते भोगण्यासाठी ह्या संगीता वानखेडेने आणि ह्या हाकेने तयार राहावं, एवढाच मी फक्त त्यांना इशारा देते.